जय हिंद मित्रांनो, मी राठोड सर पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो, आज 14 एप्रिल आहे. आज भारतातीलच नव्हे तर जगातील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. महत्त्वाची पोलीस भरती संदर्भात तुम्हाला मी अपडेट देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. पहा मित्रांनो, फॉर्म भरायला अगदी एकच दिवस बाकी राहिलेला आहे आणि फॉर्मचे जे काही अपडेट्स आहेत त्या पटापट पटापट आता आकडे वाढत आहे. तुम्ही जर अजून फॉर्म भरायला सुरुवात केली नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. आणि लक्षात ठेवा मित्रांनो, कोणाचं पेमेंट होत नाहीये, कोणाचं काय प्रॉब्लेम, कोणाचं काय प्रॉब्लेम येते, तर याच्यावरती सोल्युशन म्हणजे असं आहे, ज्या ठिकाणी नेट फास्ट असेल, म्हणजे शक्यतो जर ज्या ठिकाणी वायफाय असेल त्याच ठिकाणी तुम्ही अप्लिकेशन करा. मोबाईलच्या याच्यातून अप्लिकेशन करण्याचा प्रयत्न करू नका, कारण बरेच वेळा असं जर केलं तर नेटवर्कचा प्रॉब्लेममुळे त्या गोष्टीला डिले होतो आणि मुलांना टेन्शन येतं की माझा पेमेंट झालाय का नाही, फॉर्म अपडेट झालाय का नाही, असे अनेक प्रॉब्लेमला सामोरं जावे लागतात. त्यामुळे लक्षात घ्या, हाय स्पीड ज्या ठिकाणी नेटवर्क असेल त्याच ठिकाणी फॉर्म भरा. आणि मित्रांनो, आणखी एक महत्वाची गोष्ट म्हणजे एसईबीसीचा दाखला खूप मुलांना अजून मिळालेला नाहीये. इव्हन काही ठिकाणी ऍप्लिकेशन टोकन नंबर सुद्धा दिले गेलेला नाहीये, पोच पावती सुद्धा मिळालेली नाहीये. त्यामुळे कुठेतरी मुलांनी ऍप्लिकेशन ची डेट जी आहे, लास्ट डेट जी आहे त्यासाठी ऍप्लिकेशन केलेलं आहे, अर्ज दिलेला आहे आणि शक्यता उद्यापर्यंत आपल्याला कळून जाईल की फॉर्मची मुदत वाढून जाईल. आणि समजा जर वाढली नाही तर प्रॉब्लेम परत येऊ शकतो. त्यामुळे आजचा आज आता वेबसाईटवरती लोड येणार, आजच्या आज फॉर्म भरण्याचा प्रयत्न करा किंवा उद्यापर्यंत फॉर्म भरण्याचा प्रयत्न करा, नाहीतर प्रॉब्लेम येऊ शकतो. ओके, त्याच्यानंतर बघा, मुंबईचा जर आपण आज विचार केला, आत्ताच आज 14 तारीख आहे आणि जवळपास 1:30 वाजलेले आहेत, म्हणजे 1 वाजेपर्यंत आमच्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे आणि त्याचा जो काही टोकन नंबर आहे तो 3,13,039 पर्यंत गेलेला आहे. म्हणजे आत्ता 1 वाजल्याची ती अपडेट आहे. या अपडेटनुसार 3,13,039 टोकन नंबर गेलेला आहे. अजून याच्यामध्ये मुलांचे किती फॉर्म आले, महिलांचे किती आले, याच्याबद्दल सुद्धा मी तुम्हाला वेळोवेळी अपडेट देत राहील. मित्रांनो, फॉर्म भरायला आता सुरुवात करून द्या. अजून जर तुमचा राहिला असेल तर काय होईल याचा विचार नका करू. लक्षात घ्या, फक्त काही एक दिवस तुमच्या हातामध्ये आहे. जर वाढवून दिलं तर चांगली गोष्ट आहे, जर नाही वाढवून दिलं तर प्रॉब्लेम येईल. दुसरी गोष्ट, जे वय वाढ संदर्भात मुलांचा प्रश्न होता मला की सर वय वाढून मिळणार आहे का नाही मिळणार आहे. बघा, मुलांनी मॅटमध्ये केस टाकली होती वयवाढी संदर्भात आणि त्यांना एक पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळालेला आहे. खूप जास्त शक्यता आहे, 90% पेक्षा जास्त शक्यता आहे फॉर्मची डेट वाढणार आणि त्याचबरोबर वय वाढून सुद्धा मिळणार. याच्या अगोदर सुद्धा तुम्ही बघितलंय जे ट्रान्सजेंडरेशन जे होते त्यांनी मॅटमध्ये प्रकरण टाकलं होतं, वय वाढून मिळायला पाहिजे आणि त्यांच्यासाठी मॅटने निकाल सुद्धा लागलेला आहे, त्यांच्या बाजूनेच निकाल लागलेला आहे, त्यांना वय वाढून दिलेला आहे. आता जे काही जे सर्वसाधारण विद्यार्थी आहेत ज्यांचं वय वाढ दिलेलं नाही त्यांना वय वाढून मिळायला पाहिजे अशी माझी पण अपेक्षा आहे. आणि मॅटमध्ये सुद्धा तो प्रकरण चालू आहे, त्याचा पण यश मिळालेला आहे, त्यांना सुद्धा वय वाढून देतील अशी अपेक्षा आहे. त्याच्यानंतर बघा जे RPF च्या जागा निघालेल्या आहेत, RPF च्या जागा यामध्ये सुद्धा वय वाढून दिलेलं आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय मित्रांनो, सेंटर गव्हर्नमेंटच्या जे काही वेकन्सी निघतायत त्या सर्व ठिकाणी वय वाढून दिले जात आहे. फक्त आपला पोलीस भरती राहिलेला आहे, बाकी सर्व जागांमध्ये वय वाढून दिलेला आहे. तर अपेक्षा आहे या ठिकाणी सुद्धा वय वाढून दिलंच पाहिजे. तर बघा आजच्या महत्त्वाच्या अपडेट्स होता, अजून काही नवीन अपडेट आले मी तुमच्यापर्यंत नक्कीच घेऊन येईल. चला तर मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.